मी कंटाळले, घरात रोजचा तोच प्रश्न, भाजी कोणती करायची? मुलं भाजी खात नाहीत, कुणाला दुधी भोपळा नको असतो. पण जर तीच भाजी कोणालाही कळू न देता चविष्ट आणि कुरकुरीत करून देता आली तर? आज आपण बनवणार आहोत दुधी भोपळ्याचे धपाटे, जे पौष्टिक आहेत आणि सगळ्यांना आवडतील. सुरुवात दुधी भोपळा सोलून करा. मधोमध कापून बिया काढून टाका. आता दुधी भोपळा किसून घ्या. एका मोठ्या भांड्यात किंवा परातीत गव्हाचं पीठ, बाजरीचं पीठ, ज्वारीचं पीठ, रवा, बेसन आणि हवा असेल तर थोडासा मैदा हे सगळं घ्या.
अजून पौष्टिक बनवण्यासाठी तुम्ही ह्यात ओट्स पण टाकू शकता.
आता घाला चवीनुसार मीठ, लाल तिखट, हळद व गरम मसाला. त्यात किसलेला दुधी भोपळा घाला आणि थोडं थोडं पाणी घालून मऊ, जास्त घट्ट नसलेलं पीठ मळा. धपाटे करताना ओला कपडा खूप महत्त्वाचा आहे. कपडा ओला करा. हाताने थोडं पीठ घ्या आणि ओल्या कपड्यावर ठेवा. हात पाण्यात भिजवून हळूहळू पसरवत जा. तुम्हाला हवा तसा आकार द्या. आता बोटाने धपाट्यात छोटे छोटे छिद्र करा. यामुळे धपाटा सगळीकडे समान शिजतो आणि जास्त कुरकुरीत होतो. तवा गरम करा आणि तेल घाला. कपड्यासकट धपाटा उचला आणि तव्यावर उलटा ठेवा. कपड्यावर थोडं पाणी शिंपडा, म्हणजे धपाटं तव्याला चिटकेल आणि कपडा सुटेल. आता धपाटं नीट भाजून घ्या. तेल थोडं जास्त लागतं कारण धपाटे कुरकुरीत हवे आहेत. बस, झाला धपाटा रेडी. हे धपाटं मी सर्व केलं आहे तिळाची चटणी आणि कैरीच्या चटणीसोबत. वेगवेगळ्या पिठांमुळे आणि दुधी भोपळ्यामुळे हे धपाटे खूपच पौष्टिक आहेत. मुलांना, नवऱ्याला भाजी न सांगता खायला लावायचा हा एक बेस्ट मार्ग आहे. तुम्हाला तिळाची किंवा कैरीची चटणीची रेसिपी हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणखी अशाच सोप्या, घरगुती आणि पौष्टिक रेसिपींसाठी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला कोणती रेसिपी बघायची आहे तेही खाली लिहा.